नमस्कार, आज आपण मऊ, लुसलुशीत, जाळीदार व टेस्टी रवा इडली बनवूया. इन्स्टंट पद्धतीने इडली बनवत असल्यामुळे तुम्हाला जेव्हा इडली खायची इच्छा असेल तेव्हा बनवू शकता. तोंडात टाकताच विरघळणारी ही रव्याची इडली नाश्त्याला नक्की बनवा. रव्याची इडली बनवण्यासाठी कढईत दोन छोटे चमचे साजूक तूप, तूप गरम झाल्यावर सात ते आठ काजूचे तुकडे सोनेरी रंगावर परतून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. काजू तळले आहेत, काढून घेऊया. आता कढईत मोहरी एक छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, उडीद डाळ एक छोटा चमचा, हरभरा डाळ एक छोटा चमचा परतून घेऊया. मोहरी व जिरे तडतडले आहेत. उडीद डाळ व हरभरा डाळ खमंग भाजली आहे. ह्यात दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा इंच किसलेले आले, हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची सात ते आठ पाने कापून घातली आहेत. परतून घेऊया. साहित्य परतून घेतल्यामुळे इडलीला खूप भारी चव येते. सर्व साहित्य परतले आहे. आता एक कप मध्यम रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. रव्याचा रंग बदलू देऊ नये. भाजल्याचा सुवास येत आहे. रवा सतत हलवल्यामुळे तो एकसारखा भाजला आहे. हा काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. हे असे प्रीमिक्स थंड करून बरणीत भरून ठेवू शकता व जेव्हा इडली खायची इच्छा असेल तेव्हा दहा मिनिटात इडली बनवून खाऊ शकता. रवा पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण रव्यात घालण्यासाठी एक कप दही फेटून घेऊया. दह्यामुळे इडली फर्मेंट होते, जाळी छान येते. फेटलेले दही रव्यात घालूया. दही आंबट असेल तर पाऊण कपच घाला. थोडीशी कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ मिक्स करूया. दह्यामुळे इडलीला टेक्स्चर छान येते, मऊसूत होते. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. दही व रवा व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता ह्यात आवश्यकतेनुसार पाणी घालूया. इथे आपण पाऊण कप पाणी घेतले आहे. रवा सुरुवातीला दह्यात मिसळल्यामुळे आपल्याला आता पाणी किती घालावे ह्याचा अंदाज येईल. मिश्रण खूप पातळ करू नये. ह्यासाठी आपल्याला पाऊण कप पाणी लागले आहे. तुम्हाला थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते.
भिजल्यावर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे मिश्रण घट्ट होते. रवा भिजण्यासाठी मिश्रण थोडे पातळच ठेवावे. ह्यावर पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवूया, त्यामुळे रवा छान भिजेल, फुलून येईल. आता खोबऱ्याची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे काप, खोबऱ्याचा काळा भाग काढून टाकला आहे. भाजलेले शेंगदाणे पाव कप, डाळवं पाव कप, हिरवी मिरची दोन, आठ ते दहा पुदिन्याची पाने. ह्या चटणीत पुदिना नक्की घाला. पुदिन्यामुळे चटणीला खूप छान फ्लेवर येतो, आरोग्यासाठीही खूप उपयोगी आहे. चटणीला हॉटेलसारखी चव येते. कढीपत्ता दहा ते बारा पाने, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चिंच एक मोठा चमचा, जिरे पाव छोटा चमचा, कोथिंबीर. चटणी करताना कोथिंबीरपेक्षा पुदिन्याचे प्रमाण कमी ठेवावे. चवीनुसार मीठ, थोडेसे पाणी. बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी बारीक वाटून घेतली आहे. चटणीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. आवश्यकता वाटल्यास थोडेसे पाणी मिक्स करू शकता. आता चटणीसाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. एक छोटा चमचा मोहरी, उडीद डाळ एक छोटा चमचा. ही चटणी पुदिना व चिंचेमुळे खायला खूपच छान लागते. ओले खोबरे खाल्ले तर केस, त्वचा व डोळ्यांचे आरोग्य उत्तम राहते. कढीपत्त्याची पाच ते सहा पाने, एका सुक्या लाल मिरचीचे तुकडे. चटणीत तडका मिक्स केल्यावर चटणी खूप भारी लागते. ही थोडी पातळ केली तर इडली खाताना कोरडे वाटत नाही. खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता स्टीमरमध्ये एक ग्लास पाणी, ह्यावर झाकण ठेवूया. उकळी आणूया. उकळी आली आहे. आता इडली साच्याला तेल लावूया. जर स्टीमर थंड असेल व त्यातच इडली प्लेट्स ठेवल्या तर इडली फुलणार नाही, जाळीदार होणार नाही. तळलेले काजू, इथे काजू असे ठेवले आहेत, पण तुम्ही काजू तळून तुकडे करून रव्याच्या मिश्रणातही मिसळू शकता. चिली फ्लेक्स हे ऑप्शनल आहे. काजू व चिली फ्लेक्स हे सजावटीसाठी वापरले आहे. आता मिश्रण बघूया. मिश्रण पातळ झाले तर एक दोन चमचे रवा भाजून थंड करून मिश्रणात मिक्स करावा. मिश्रणात अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा. सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर एक छोटा चमचा पाणी मिक्स करूया. मिश्रण पटपट मिक्स करावे, खूप वेळ ठेवू नये. सोड्याऐवजी लेमन फ्लेवरचे इनो वापरू शकता. मिश्रण लगेचच साच्यात भरूया.
हे कमी भरले तर इडली छान फुलते, साच्यातून बाहेर येत नाही. स्टीमरमधील पाण्याला उकळी आल्यावरच मिश्रणात बेकिंग सोडा मिक्स करावा. आता ह्या इडली प्लेट्स स्टीमरमध्ये ठेवूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. झाकण लावूया. बारा ते पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. पंधरा मिनिटे झाली आहेत. गॅस बंद करूया. इडल्या छान फुगल्या आहेत. प्लेट्स बाहेर काढूया. थंड होण्यासाठी ठेवूया. आपण कढईत वाटीमध्ये उरलेल्या मिश्रणाची इडली केली आहे. ही छान फुगली आहे. काढून घेऊया. थंड झालेल्या इडल्या चमच्याच्या मागच्या बाजूने काढून घेऊया. थंड झाल्यामुळे इडली सहज निघत आहे. इडली खूपच जाळीदार, मऊ लुसलुशीत व हलकी झाली आहे. ही इडली बनवायला खूपच सोपी आहे. वेळही कमी लागतो. त्यामुळे सकाळच्या नाश्त्याला अचानक पाहुणे आल्यावर ही रव्याची इडली व खोबऱ्याची चटणी नक्की बनवा. एक तोडून बघूया. तोंडात टाकताच विरघळणारी ही इडली व खोबऱ्याची चटणी नक्की बनवा. तुमच्या फॅमिलीला खूप आवडेल. ह्यात तीन ते चार जणांचा नाश्ता होतो. ह्याबरोबर गरम गरम वाफाळती कॉफी नक्की बनवा. तयार आहे रव्याची इडली व खोबऱ्याची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.